भाजपचा युवा सा, नेता जाऊन असा आणि सावडे मतदारसंघात सा तू कार्य करता त्यांना तू रुपेश देसाय वांगडा जो दारबान तालुक्यात असा आता तू प्रत्येक घरोन करून बोला कसे किती अनुभव आणि कसं जिंकपाची हे कशी पहिली म्हणजे जेव्हा हा प्रचारात पहिले फावट भाग सगळं त्यांना माझा एक्सपिरियन्स आला लोकांचे बारीक बारीक बारी वाटेन वाटारां भोवचं हो आणि जेव्हा आम्ही भोवले त्यांना लोकांचे त्रास आम्हाला कळ की कि त्यांना किती त्रास झाला आणि आम्हाला जे खबर सुद्धा नसली जी घरात खे पडतात ते आम्ही पोवळे आम्हाला आणि लोकांची ओळख आमची झाली सं संपर्क आमचा वाढलो तिथून आम्हाला त्रास कळ कि लोकांचे किती जातले आणि त्या त्रासांना आश्वासन दिल्या की आम्ही जे किंवा असं ज्यांना निवडून काढतगीत आम्ही अवश्यपणे आमचे आम्ही ऐकतले त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करतले पाच वर्षा असा आमच्याकडे एक त्यांना सुद्धा एक मुलाखत झाली ते सांगलेले की आम्ही हा एक भाजो म्हणून सरनासं एक कार्यकर्ता म्हणून भाग सर आणि मामा खातीर म्हणजे रुपेश रुपेशबाई देसाई खातीर आम्ही जे भारत सरले त्यांना कळले की तो मनीस कसं त्यातून आमच्या आणि रिलेशन वाढलं आणि इथेच म्हणू सोडत की सावड्ड्या हा आमचे मोहन भाईक आणि धारवांदोड्या आमचं रुपेश भायेकर बहुमतान हाडल्या बद्दल सगळ्यांक थँक्यू म्हणतात तुमचं आभार मानता आणि तुम्ही खरंच एका डिजर्विंग कॅन्डिडेटक दोघांप निवडून हाडला आश्वासन इतलें दिता की तुमकां निराश करपाना फुडली वर्सां जी मेळा जी आम्ही खूप काम करतले सगळे कार्यकर्ता आमचे पंच सरपंच सगळे हा आदले सुद्धा सगळे सरपंच आहा पंच सो कसली दिवपाची गरज ना जे आसा तें ते आमच्या पोटेन्शियलात जें जाता ते आम्ही करतले